नमस्कार मित्रांनो, आकर्षक गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईतील सर्वाधिक भेट दिले जाणारे आणि छायाचित्रित वास्तूपैकी एक आहे आणि गेट ऑफ इंडिया पाहिल्याशिवाय मुंबईची भेट ही पूर्ण होतच नाही. ही मुंबईची शान आहे आणि या शहराच्या आणि या देशाच्या इतिहासात त्याचे स्वतःचे असे एक वेगळं महत्त्व आहे. हे अरबी समुद्राला स्पर्श करणाऱ्या अपोलो बंदर येथे छत्रपती शिवाजी महाराज मार्ग या शेवटी उभा आहे. तथापि गेटवे ऑफ इंडिया यांची प्रतिकृती किंवा लहान आकृती क्वचितच कोणाला माहीत असेल. हो, हे थोडं गोंधळ टाकणार वाटेल, परंतु गावदेवी येथील भेंडी गल्लीच्या अरुंद गल्लीतून गेल्यास एका बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये हा वारसा जोपासला आहे. पत्ता आहे यशवंत सिद्धी रावबहादूर देसाई सहकारी गृहनिर्माण संस्था लिमिटेड. येथे पूर्वी एकेकाळी गेटवे ऑफ इंडियाचे अधीक्षक व्यवस्थापक रावबहादूर यशवंतराव हरिश्चंद्र देसाई यांचे वडिलोपार्जित घर होते. 6 फूट उंचीची प्रतिकृती पार्किंग लॉटच्या प्रांगणामध्ये व्यवस्थितपणे संरक्षित.